नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या वारसदारांना 50 लाख रुपये हे सानुग्रह सहाय्य निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. तो कशा पद्धतीने मंजूर करण्यात आला, कोणाला मंजूर करण्यात आला, हे सर्व सविस्तरपणे इथे त्यांची नावेसुद्धा दिलेली आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, दिनांक तुम्ही पाहू शकता, 4 फेब्रुवारीचा हा GR आहे आणि तो GR कशा संबंधित आहे, कोणत्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वारसदारांना 50 लाख रुपये सानुग्रह अनुदान भेटणार, हे आता आपण ह्या GRच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. हा महाराष्ट्र शासनाचा GR आहे, महिला व बालविकास विभागाकडून जारी करण्यात आलेला आहे आणि याची दिनांक तुम्ही पाहू शकता, 4 फेब्रुवारी 2025चा हा GR आहे. आणि एकूण बघा, एकूण 8 अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या जे त्यांचे वारसदार आहेत त्यांच्या वारसदारांना इथं 50 लाख रुपये प्रत्येकी असं सानुग्रह अनुदान भेटणार आहे. तर याची सर्व सविस्तरपणे काय GR आहे तो जाणून घेऊया. तर बघा, कोविड-19 संबंधित कर्तव्य बजावत असताना कोविड-19मुळे होणाऱ्या मृत्यू होणाऱ्या अंगणवाडी कर्मचारी यांच्या प्रकरणी सानुग्रह सहाय्य निधी मंजूर करण्याबाबतचा हा GR आहे. तर बघा, शासन निर्णय काय आहे तुम्ही पाहू शकताय. संदर्भाधीन क्रमांक 1 येथील वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 29 मे 2020 अन्वये कोविड-19 संबंधित कर्तव्य बजावताना कोविडमुळे मृत्यू होणाऱ्या कर्मचाऱ्यांना विमा कवच सानुग्रह सहाय्य लागू करण्याबाबतचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानुसार कोविडविषयक कर्तव्यावरील सर्वेक्षण, शोध, माग काढणे, प्रतिबंध चाचणी, उपचार व मदत कार्य इत्यादी कर्मचाऱ्यांना मृत्यूच्या सर्व प्रकरणी रुपये 50 लाख रुपयांचे रकमेचे सानुग्रह अनुदान हे मंजूर करण्याची कार्यपद्धती सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. तर बघा, वित्त विभागाच्या उपरोक्त शासन निर्णयातील तरतुदीस अनुसरून आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी संदर्भ क्रमांक 3 व 4 येथील पत्रान्वये सादर केलेल्या प्रस्तावास अनुसरून कोविड-19 संबंधित कर्तव्य बजावताना कोविडमुळे मृत्यू झालेल्या खालील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या प्रकरणी त्यांच्या वारसदारांना बघा 50 लाख रुपयांचे सानुग्रह अनुदान हे मंजूर करण्यात आलेलं आहे. आणि एकूण 8 सेविका व मदतनीस यांना हे सानुग्रह अनुदान मंजूर करण्यात आले आहे. तर त्या सेविका कोणत्या आहेत, मदतनीस कोणत्या आहेत, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय. तर अशा पद्धतीने इथं वर 7 सेविका व मदतनीसांची नावे आहेत आणि खाली एका सेविकेचं नाव आहे, तुम्ही पाहू शकताय, आशा किशोर आचळकर, अंगणवाडी सेविका, जिल्हा पालघर यांच्या प्रकरणी संदर्भाधीन क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये सानुग्रह सहाय्य निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. तथापि संबंधित आर्थिक वर्षात सानुग्रह अनुदान हे अदा होऊ शकले नाही, त्यामुळे त्या खरेदीचा निधी समर्पित झाला असल्याने आता या सर्वच महिलांना त्यांच्या वारसदारांना प्रत्येकी बघा 50 लाख रुपये एवढा निधी हा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. 5 नंबरचा ऑप्शन तुम्ही पाहू शकताय, सदर प्रयोजनासाठी प्रत्येकी बघा प्रत्येकी रुपये 50 लाख प्रमाणे येणारा एकूण खर्च 4 कोटी इतका खर्च भागवण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये रकाना क्रमांक 2 मध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक 4 मध्ये दर्शवल्यानुसार एकूण 4 कोटी एवढा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. आणि ज्या कोणी आपल्या अंगणवाडी ताई किंवा अंगणवाडी मदतनीस ताई असू द्या किंवा सेविका ताई असू द्या, ज्यांचा मृत्यू हा कोविड-19मध्ये ड्युटी करताना झालेला आहे, या 8 अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासाठी 4 कोटी एवढा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. आणि एकूण प्रत्येकी ताईच्या वारसदारांना 50 लाख रुपये एवढं सानुग्रह अनुदान मंजूर करण्यात आलेलं आहे. आज त्या ताई आपल्याबरोबर नाहीत याचं दुःख तर आहेच, परंतु शासनाकडून उशिरा का होईना परंतु त्यांच्या वारसदारांना ही जी रक्कम भेटली आहे किंवा जी भेटणार आहे ती आनंदाचीच गोष्ट आहे आणि नक्कीच त्यांच्या वारसदारांना या निधीचा फायदा होणार आहे. एकूण प्रत्येकी बघा 50 लाख रुपये एवढं सानुग्रह सहाय्य निधी हे मंजूर करण्यात आलेलं आहे. त्यासंबंधीचाच हा GR आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. धन्यवाद.